नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस. बाजार समिती देवणी आवक अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सर्वतंत्र चार हजार चारशे नऊ, जास्तीत जास्त चार हजार पाचशे एकोणावीस रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक बाराशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्र चार हजार चारशे एकोणऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आठ रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक पाचशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे ऐंशी, सरसंद्र चार हजार चारशे पासष्ट, जास्तीत जास्त चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक शंभर क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक बारा हजार त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे एकतीस, सरसंद्राई चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.